नमस्कार आज भारतीय जनता पार्टी पाचोरा भडगाव यांच्या वतीने पाचोरा इथले असलेले कृषी अधिकारी यांना एक निवेदन देण्यात आलं निवेदनामध्ये आम्ही प्रामुख्याने एक मागणी जी केलेली आहे खरीप हंगाम हा सुरू झालेला आहे आणि खरीप हंगाममध्ये आपल्या भागामध्ये प्रामुख्याने कापूस हे लागवड केली मोठ्या प्रमाणात लागवड केली जात असते आणि आम्हाला असं आढळून आलं बऱ्याच शेतकऱ्यांचे आम्हाला फोन आले आणि त्यांनी सांगितलं की बाबा आम्हाला बी बियाणं मिळण्याकरता खूप अडचणी येत आहे जे पाहिजे आवश्यक असलेलं बियाणं हे मुबलक प्रमाणात उपलब्ध नाही हे आमच्या जाणून तर त्या संदर्भामध्ये आम्ही प्रशासनाला आज निवेदन दिलेलं आहे की आवश्यक असलेलं जे बियाणं आहे कापसाच्या बाबतीमध्ये त्यातल्या त्या मुबलक प्रमाणामध्ये शेतकऱ्यांकरता उपलब्ध करून देण्यात यावं आणि त्याच्यामुळे होणारी शेतकऱ्यांची जी अडचण आहे ती थांबवण्यात यावी तर आपल्या सर्वांना माहिती आहे की आपण म्हणजे मी स्वतः शेतकरी पुत्र म्हणून मी आपल्याला सांगू शकतो की मागील आपण जेव्हा विचार केला मागच्या वर्षामध्ये की दुष्काळग्रस्त आपला पूर्ण तालुका असताना सुद्धा तो दुष्काळग्रस्तामध्ये तो आला गेला नाही पीक एक विम्यामध्ये एकवीस दिवसाचा पावसाचा खंड होता त्याच्याकरताही आम्ही वारंवार निवेदन दिलं तर त्याच्यामध्ये सुद्धा आपला तालुका बसला नाही आणि त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं आपण बाजूलाच बघितलं तर बांधाला बांध लागून आहे गावाला गाव लागून आहे आणि चाळीसगाव तालुका हा दुष्काळग्रस्त तालुका म्हणून मंगेश दादा म्हणजे मला त्यांचं कौतुक करावं वाटतं की मान्य आमदार मंगेशदा यांनी त्यांचा तालुका हा दुष्काळग्रस्त म्हणून प्रयत्न करून जाहीर करून घेतला आणि तिथे एकशे तेहतीस कोटी रुपये हे त्यांच्या पूर्ण तालुक्याकरता मिळाले आणि मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांना दिलासा मिळाला चांगल्या प्रमाणात त्यांना निधी त्यांच्या अकाउंटला पैसे आले पण त्याच मनाने आपल्या इथल्या असलेल्या लोकप्रतिनिधींच्या थोडस मनामुळे म्हणा मना, मना, थोडस अज्ञानामुळे म्हणा की त्यांना ते माहिती कशा पद्धतीत ते करता येतं त्यामुळे म्हणा आपला तालुका हा दुष्काळग्रस्त म्हणून करून घेण्यात त्यांना अपयश आलं दुष्काळ सादृश्य तालुक्यानंतर जाहीर झाला आणि एक प्रकारे शेतकऱ्यांची एक थट्टाच करण्यात आली त्या दुष्काळ सादृश्य आणि दुष्काळग्रस्त म्हणजे दहचा मा याच्यामध्ये केला गेला आणि पुन्हा दुष्काळ सादृश्य कुठल्याही प्रकारचं बेनिफिट्स या शेतकऱ्यांना मिळालेली नाही शेतकऱ्यांना अनुदान मिळून त्यांच्याकडे त्यांचा एक थोडासा दिलासा देण्याचा प्रयत्न होता <coughs> आणि त्याच पद्धतीमध्ये काय परत पुन्हा एकदा आपल्या शेतकऱ्यांना अडचणी येऊन गेलं पाहिजे आपल्या शेतकरी नाही सापडला पाहिजे या म्हणून मी एक शेतकरी पुत्र म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीचे सगळे पदाधिकारी एकदम पुढे आलो मला मान्य आहे आम्ही सत्तेमध्ये आहोत तरी सुद्धा पण आपल्या इथल्या असलेल्या शेतकऱ्यांकरता उद्या वेळ जरी आली आणि जर कधी शेतकऱ्यांना आवश्यक असलेलं बी बियाणं मुगला मुबलक प्रमाणामध्ये जर नाही मिळालं आणि शेतकऱ्यांच्या येणाऱ्या कुठल्याही अडी अडचणी करता भारतीय जनता पार्टी ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही दोस्तों संग मत जाने मस्ती बोरियत की खोल के रस्सी खुशियों की लगाने गुप्ती आओ चलो सभी झूले लाल में सबसे सही Water park and resort, day-night water park, slide for kids and all. Food park, snacks kesat South Indian food. Indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jule Lal Water Park, opposite Jan Valley, Anuputi School ke piche, Shirsoli Road, Jalgaon.